सांगलीची जागा काँग्रेसला सुटेल आम्हाला विश्वास - विश्वजित कदम. सांगलीच्या आधी संदर्भात अजूनही स्पष्ट भूमिका सांगितली नाही म्हणून मी आज होणाऱ्या बैठकीला उपस्थित राहू शकणार नाही असं पत्र लिहिलं. उद्धव ठाकरे यांचा आम्हाला मनापासून आदर आहे. सांगलीची राजकीय परिस्थिती पाहता काँग्रेस या ठिकाणी मजबूत आहे, त्यामुळे आमची विनंती आहे की ही जागा काँग्रेसला सुटावी. शेवटी महाविकास आघाडी काँग्रेस जो आदेश देईल तो आम्ही नक्की पाळू. अजूनही आम्हाला विश्वास आहे की सांगलीच्या जागेवर योग्य तोडगा निघेल.
आणि महाविकास आघाडीमध्ये ही घुसमट का?
नाही, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा आम्हा सर्वांना मनापासून आदर आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या संघर्षातून त्या शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची लढाई लढतायत हे आम्हाला एक आदराचा विषय आहे. परंतु सांगलीची राजकीय परिस्थिती एकंदरीत शास सांगलीच्या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये असणारे जो काँग्रेस पक्षाला मानणारा वर्ग आहे, लोक आहेत, कार्यकर्त्यांची जी फळी आहे, या सगळ्यांच्या भावना मी सातत्याने आज महाराष्ट्रात देशपातळीवर मांडत आहे की त्या अनुषंगाने SANGLI जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. स्वर्गीय वसंतदादानंतर माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांनी हा किल्ला शाबीत ठेवला. एकोणीसशे नव्याण्णवला नऊ आमदारांपैकी सहा आमदार काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर कदम साहेबांनी निवडून आणलेले होते. आजही SANGLI जिल्ह्यात वातावरण चांगले, हीच आम्ही भूमिका सातत्याने मांडत आहोत. आणि म्हणून इथे कुठेही उद्धवजींचा अनादर करण्याचा प्रश्न येत नाही, त्यांचा आदर आहे. उद्धवजींनाच आमची विनंती आहे, आदरणीय उद्धव साहेबांना आणि शिवसेनेला, की काँग्रेस पक्षाबरोबर आपण चर्चा करावी, यातनं काहीतरी तातडीने तोडगा काढावा, मार्ग काढावा. त्या अनुषंगाने मी पत्र लिहिलंय. मला कळवण्यात आलं प्रदेश काँग्रेस कमिटीकडून की माझी आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाच्या अनेक महत्त्वपूर्ण समितींवर माझी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. आज काही समितींच्या बैठका मुंबईत होणार आहेत, परंतु आपणा सर्वांनाच कल्पना आहे की गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने महाराष्ट्रात आगामी लोकसभेतील SANGLI जिल्ह्याच्या लोकसभेच्या जागेवरून जो काही विषय महाराष्ट्रात महाविकास आघाडी अंतर्गत चाललेला आहे, त्या अनुषंगाने पार्श्वभूमीवर मी अजूनही स्पष्ट स्वरूपात काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने एकत्रितपणे आम्हाला सांगलीच्या जागेबाबतीत भूमिका सांगितलेली नाहीये आणि म्हणून मी आज निर्णय घेतला की व्यक्तिगत मला आजची बैठका अटेंड करणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी आज बैठकीला नाहीये.
खरं तर
सांगलीनंतर हातकणंगलेमध्ये देखील सत्यजित आबा सरुडकरांना उमेदवारी शिवसेनेने जाहीर केली नुकतीच. कसं बघता मग याचा फटका महाविकास आघाडीला एकूणच या सगळ्याचा बसणार?
नाही नाही, महाविकास आघाडी आणि बिघाडीचा काही संबंध नाही आहे. मी वारंवार माझ्या भूमिकेशी स्पष्ट राहिलेलो आहे की मी SANGLI जिल्ह्यातल्या लोकांची, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना मांडत आहे आणि हा विषय SANGLI जिल्हा लोकसभा मतदारसंघापुरता आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही भक्कम आहे. ऐंशी नव्वद टक्क्यां टक्के गाव जागांवर हा शिक्कामोर्तब मला वाटतं तिन्ही पक्षांनी केलेला आहे. काही चार दोन जागांचा विषय आहे तो आता ज्येष्ठ नेत्यांनी, राज्यातल्या आणि दिल्लीतल्या ज्येष्ठ नेत्यांनी योग्य पद्धतीने त्याचा मार्ग काढावा.
सांगलीचा उमेदवार सांगलीचा उमेदवार चंद्रहार पाटीलच असतील तर तुमची भूमिका पुढे काय असणार?
हे तुम्ही पत्र
नाही, मी स्पष्ट सांगितलं ना, ते जर तरवर मला आज चर्चा करायची नाही, कारण परत मला चुकीची ब्रेकिंग न्यूज नको आहे. आता जर तरवर मी चर्चा करणार. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्ष मला जो आदेश देईल, महाविकास आघाडी येणारा लोकसभेमध्ये जे ठरवेल ते मी करेल. ठीक आहे,
तुम्हाला पत्र पत्र दिल्यानंतर को- पक्षाकडून काय अ, तुम्हाला संपर्क साधण्यात आला?
काँग्रेस लढवणार का? विचार.
आहे संपर्क साधला, पण मी ते खाजगी चर्चा आहेत, मी ते सांगू शकत नाही.
अ, साहेब, काँग्रेसशी असं असताना ती सीट नाकारणं याच्या पाठीमागं जिल्ह्यातल्या राजकारणातला झारीतला शुक्राचार्य कोण आहे, हे कोण घडवत आहे?
नाही, मला माहित नाही हो, शोध घ्यायला पाहिजे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून येणाऱ्या दिवसात त्याचा शोध घेऊ आपण.
वेळ आली तर तुम्ही सांगणार असं सांगितलं होतं यापूर्वी.
परंतु ज्याला बघा, ज्याला सांगलीचा इतिहास, भूगोल सगळं माहीत आहे त्याला हे सगळं माहीत आहे. मी एवढं सांगेल, मी वर्तमान काळ आणि भविष्यातला आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते आहोत, आम्ही वर्तमान आणि भविष्याचं राजकारण SANGLI जिल्ह्याचं ठरवू. ठीक आहे, thank you.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.